नमस्कार, मी पूजा प्रमोद करलकर. उद्या दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी malvan येथील टोपीवाला हायस्कूलच्या पटांगणावर Life Insurance Agents Federation Divisional Council Kolhapur, Sindhudurg आणि रत्नागिरी ह्या सर्व विमा प्रतिनिधींचा भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात प्रशिक्षण शिबिर आणि स्नेह मेळावा असं ही रूपरेषा आहे. तर उद्दिष्ट असं आहे की एजंटांना होणारे फायदे आणि आताच्या नवीन व्यवसायात होणारे बदल हेही त्यांना शिकवले जाणार आहे. तर लेक्चर देण्यासाठी श्री रंजन नागरगट्टे यांचं प्रशिक्षण शिबिर पण आयोजित केलेलं आहे. त्याचा आपल्या विमा प्रतिनिधींनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करते. यासाठी नियोजनासाठी माझे malvan ब्रँचचे सर्व विमा प्रतिनिधी, माझे आजी माजी युनियन अध्यक्ष भाऊ सळगावकर, अजय मयेकर, संतोष मयेकर, बाबू गोलतकर, जगदीश खराडे, संजय बिरमोळे, आचरेकर, आनंद आचरेकर, बख्तियार खान, अनघा कदम, वैशाली सावजी, किरण वस्त, मानसी तांडेल आणि माझ्या सर्व राजन कामत, राजा तवटे, भाई कराळे, विसू कराळे असे माझे सर्व विमा प्रतिनिधींनी आपापल्या परीने त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि मी या सर्वांच्या मदतीने उद्याचा मेळावा यशस्वी करण्यासाठी आम्ही तिन्ही जिल्ह्यातील 18 शाखेंचे विमा प्रतिनिधी असे मिळून टोटल 1200 विमा प्रतिनिधी उद्या इथे हजेरी लावावा. दरवर्षी होत असतो आणि त्याचं यावर्षीचं यजमानपद हे malvan शाखेला दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी हा मेळावा यशस्वी करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत आहोत.